कैलास पाटील.
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मला सभागृहाला विनंती करायची आहे.
नाही, आपण
अध्यक्ष महोदय, मागच्या दोन महिन्यापासून धाराशिव जिल्ह्यात बिबट्याचा अ, वावर आहे, परंतु अध्यक्ष महोदय, काही नागरिकांना माग वाघही दिसला होता.
पॉइंट ऑफ ऑर्डर जे आहे ते पहिल्यांदा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होऊ द्या.
अध्यक्ष महोदय, खूप मोठी गंभीर बाब आहे आणि परवा वन विभागाच्या कॅमेरा ट्रॅपमध्ये वाघ वाघ आढळून आलेला आहे.
बसा.
अध्यक्ष महोदय, आमच्या धाराशिव जिल्ह्याजवळ जवळपास चारशे पाचशे किलोमीटर कुठेही वाघाचा अधिवास नाही. हा कुठून आला? अध्यक्ष महोदय, माझी एवढीच विनंती आहे की नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रात्रीची लाईट आहे. एक तर सुरुवातीला राज्य सरकारनं आदेश द्यावेत की आमच्या धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांना दिवसाची वीज द्यावी, कारण शेतकऱ्यांचा जीव मुठीत घेऊन शेतकरी सध्या शेतात जात आहेत. आणि अशा वेळेस अध्यक्ष महोदय, ह्या वाघाचा अधिवास चारशे पाचशे किलोमीटर जवळ कुठं नसल्यामुळं त्या ठिकाणी त्याला जेरबंद करून ज्या ठिकाणी अधिवास आहे अशा ठिकाणी सुरक्षित स्थळी सोडावं आणि दा- धाराशिव जिल्ह्यातल्या नागरिकांच्या, शेतकऱ्यांचा जो जीवाला धोका आहे तो दूर करण्यात यावा, हीच विनंती करतो अध्यक्ष महोदय.
पॉइंट ऑफ ऑर्डर म्हणतात, मग काय सांगितलं? नाकारायचं असलं तर काय